गणेश डोंगरेला न्याय मिळावा यासाठी भाऊसाहेब बिराजदार जो कारखाना आहे, या कारखान्याच्या गव्हाणीमध्ये हे सगळे ऊसतोड कामगार असतील, या ठिकाणी जी मागणी लावून धरली गणेश डोंगरेचे नातेवाईक असतील आणि सगळे या ठिकाणी आपण लोक जे पाहतोय, या ठिकाणी चळवळीतले लोक या ठिकाणी गणेश डोंगरेंच्या कुटुंबियांना मदत मिळावी या मागणीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः माझ्यासोबत अश्विनीताई डोंगरे आहेत, त्यांच्यासोबत बोलण्याचा पहिल्यांदा प्रयत्न करतो, त्या काही बोलतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. ताई, काय मागणी आहे?
मागणी सांगितली ना मला माणसाने काय ते. असंच बोल.
आमची मागणी तर तुम्हाला तर माहिती आहे आम्ही काय मागितलंय. जे समध्यानं मागितलंय तेच मागितलंय मी अभि. माझ्या नवऱ्याला न्याय भेटलाच पाहिजे. ह्यांच्या हलगर्जीपणे माझा नवरा मेलाय. जर आम्ही मागितलेली मागणी नाही पूर्ण झाली तर ह्याच्यात माझ्या तीन मुली आणि माझं बी जीव जाईन, हे सांगते मी तुम्हाला. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आमची मागणी तरी पुरी करा, नाही तर आमचा बी जीव तरी घ्या. जसा माझ्या मालकाचा घेतला ह्या कारखान्यानं तसंच माझा बी घ्या.
तोपर्यंत असंच इथं आंदोलन करायचं?
हां, तोपर्यंत असंच. इथले आम्ही कुठं हलणार नाही इथं.
खरं तर हे दुःखाचा डोंगर कोसळलेलं हे कुटुंब आहे, त्यांच्या पत्नी आहेत, तरी मी त्यांच्यासोबत बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. काही आंदोलक देखील माझ्यासोबत आहेत. दादा, काय किती वेळ झाला तुम्ही या ठिकाणी आंदोलन?
आम्ही गेल्या 2-2.5 तासापासून इथं बसून आहोत. आम्ही इथल्या कारखाना प्रशासनाला आमच्या मागण्या सांगितलेल्या आहेत की अश्विनीताई गणेश डोंगरे यांच्या 3 मुले आहेत आणि तिन्ही मुलींच्या खात्यावर 10-10 लाख रुपये FD करण्यात यावी आणि गणेश याने जी उचल घेतलेली आहे कारखान्याची ती 4 लाख रुपये उचल त्या मुकदमाकडून माफ करून यांच्याकडून ती वसूल केली जाऊ नये. त्याचबरोबर जे 2 जखमी आहेत या घटनेमधले, त्या 2 जखमींना दवाखान्याचा खर्च 1-1 लाख आणि त्यांचं जे नुकसान झालं त्याबद्दल 1-1 लाख अशा 2-2 लाख रुपये त्यांना मिळावेत या मागणीसाठी आम्ही बसून आहोत. परंतु हे निगरगट्ट प्रशासन, हे कारखाना प्रशासन टसकी मस हलायला तयार नाही. हे इथं कोणी यायला तयार नाहीत, ऐकून घ्यायला तयार नाहीत. यांना माणसाच्या जीवाची किंमत नाही. साहेब, जर विमान अपघातामध्ये एखाद्याचा मृत्यू झाला तर 1.75 कोटी रुपये मदत मिळते. रेल्वे अपघातात जर एखाद्याचा मृत्यू झाला तर रेल्वे प्रशासन 25 लाखाची मदत देते. आपत्कालीन परिस्थितीत मृत्यू झाला तर सरकार 10-10, 20-20 लाख रुपये मदत देते. STच्या अपघातामध्ये जर मृत्यू झाला तर त्यामध्ये ST प्रशासन दोषी नसलं तरी 10 लाखाची मदत देते. मग ऊसतोड कामगारांचा जर मृत्यू झाला तर त्यांना मदत काहीच नाही. त्यांना जीव नाही का? त्यांना काहीच नाही का? त्यांच्यावर एवढा अन्याय का? इथं बऱ्याच शेतकऱ्यांचे बैल या कारखान्यावर काम करत असताना मृत्युमुखी पडले. त्यांचं खरं तर नुकसान भरपाई या कारखान्याने देणं हे त्यांचं कर्तव्य आहे, परंतु त्यांनाही कुठलं नुकसान भरपाई दिली जात नाही.
अधिकाऱ्यांसोबत काही बोलणं वगैरे झालंय का? त्यांनी काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स काही दिला?
आतापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्याने इथे येऊन <clears throat> Dongre कुटुंबियाची व आंदोलनकर्त्यांची भेट घेतलेली नाही. त्यामुळे सदरील भाऊसाहेब बिराजदार जो कारखाना आहे या कारखान्याचा सर्व आंदोलन या आंदोलनकर्त्याच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाने यापुढे जर दखल नाही घेतली आंदोलनाची तर या आंदोलनाचा <clears throat> चिघळल्याशिवाय राहणार नाही आणि डोंगरे कुटुंबियाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथून कोणीही गव्हाणीच्या बाहेर हलणार नाही, ही या प्रसंगी मी ग्वाही देतो.
काही इथलं जे काही पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल यांनी कुणी तुमच्या आंदोलकासोबत काही चर्चा वगैरे?
महसूल प्रशासन आमच्याकडे अद्यापर्यंत आलेलं नाही, परंतु पोलीस प्रशासनाचे काही लोक या ठिकाणी आलेले होते. त्यांनी आमच्या आंदोलकाची बाजू ऐकून घेऊन ती मला वाटते कारखाना प्रशासनाला कळवलेली आहे. परंतु या ठिकाणचं कारखाना प्रशासन त्यांच्या वरिष्ठांची संपर्क होत नाही, ही कारणं मागच्या 6 दिवसापासून येते. याच्या अगोदरही आम्ही या अश्विनीताईंचे वडील आणि काही नातेवाईक तसेच काही मिळून या कारखान्याचं मदत मिळते का, त्यांनी या ठिकाणी त्यांची जी चुका झालेल्या आहेत त्याच्यामधून काही मदत मिळावी यासाठी दिवसभर या ठिकाणी आलो होतो, परंतु त्या दिवशीही त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली आणि कसलीही मदत केली नाही. त्यामुळे हे आंदोलन चालू आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही, आमच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत हे आम्ही चालूच ठेवणार आहोत.
धन्यवाद. खरं पाहिलं तर या ठिकाणी काय किती वेळ झालं या आंदोलकांचं या गव्हाण या ठिकाणी बंद केलेली तुम्ही?
खरं म्हणजे आंदोलन करायची बारीच यायला नको होते. 6 दिवस उलटून गेले. या कारखानाचे चेअरमन किंवा MD प्रशासनाने काही दखल घेतली नाही आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये एखाद्याच्या घरातलं माणूस गेलं तर 10 दिवस 12 दिवस घराच्या बाहेर माणसं निघत नाहीत. एवढुले एवढुले लेकरं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं मन हेलावून टाकणारी ही घटना आणि त्या पत्नीला ज्या ठिकाणी आपल्या पतीचा जीव गेलाय त्या ठिकाणी येऊन या गव्हाणीमध्ये येऊन थांबावं लागतंय. अरे खरं म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सहकार मंत्री आणि सामाजिक न्यायमंत्री या सगळ्यांनी या घटनेकडे थोडंसंही तुम्हाला संवेदनशीलता असेल, तुम्ही माणूस म्हणून माणसाकडे पाहत असताल तर लवकरात लवकर या ठिकाणी जे आंदोलक आणि त्या डोंगरे कुटुंबाचं संपूर्ण नातेवाईक आणि ऊसतोड कामगार संघटनेचे काही नेते आणि सामाजिक कार्यकर्ते या आपल्या या कारखान्यावर येऊन बसलेत. अहो आम्ही काय मागितलंय? तुमचं एक दिवसाचं उत्पन्न आहे 30 आणि 25 लाख. आमच्या जीवावरती तुम्ही फॉर्च्युनर गाड्या, स्कॉर्पिओ गाड्या, कारखान्याचे चेअरमन, सर्व संचालक मंडळ, MD, जे काही शेतकी अधिकारी आहे, तुम्ही कशा पद्धतीने जीवन जगता आणि कोणाच्या जीवावर जगता? अहो आम्ही रक्त वगतो आणि आम्ही माणसाचे आहेत ना, आम्ही ऊस तोडतो म्हणजे काय आम्ही पाप केलंय का? एवढ्या मोठ्या आता तुम्ही पाहताय 2, 2.5, 3 तास झालं, एवढे मोठे या ठिकाणी येऊन थांबलेत. अहो, पाणी सुद्धा नाही. यावरून तुम्हाला कळत असल, एवढा मीडिया, एवढे लोक या ठिकाणी असताना कारखान्याच्या माणसाकडून या माणसाला पाणी नाही, म्हणजे आमच्या ऊस तोड कामगाराला तुम्ही कशा पद्धतीची वागणूक देताय? खरं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ही डोंगरे एक घटना आपण ही महाराष्ट्राचं मन हेलवून टाकणारी घटना आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर ऊसतोड कामगाराला जर तुम्ही चांगल्या पद्धतीची वागणूक नाही दिली तर महाराष्ट्रामध्ये या ऊसतोड कामगाराच्या विषयावर फार मोठं जन आंदोलन उभा होईल. आणि डोंगरे कुटुंबाला लवकरात लवकर प्रशासनाला विनंती आहे, या ठिकाणचे कोण MD, कारखान्याचे चेअरमन जे कोणी असतील, तुम्ही समजिताल असं तसं इथं मोजकेच लोक आलेत, पण जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही गव्हाणीतून तर हलणारच नाहीत. पण उद्यापासून संपूर्ण बीड जिल्हा, त्या ठिकाणचं कलेक्टर, सगळे तहसील सर्व बंद झालेले असतील. आणि जर या डोंगरे कुटुंबात तुम्ही पाहिलं असेल, त्यांच्या आई आजारी आहेत, पत्नी कोणत्या परिस्थितीशी सामना करतात, लेकरं सकाळपासून उपाशी आहेत, पाण्याचा घोट यांच्या पोटात नाही. कारखाना प्रशासनाला विनंती आहे, या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेता तुम्ही लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर जो काही परिणाम होईल, जी काही घटना घडल, संपूर्ण जिम्मेदारी कारखाना आणि कारखान्याचं प्रशासन असेल.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर डोंगरे कुटुंबियांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, या आंदोलनकर्त्याच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र हे आंदोलन जे आहे ते आक्रमक दिशेने वाटचाल करेल असं या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मध्यस्थी जे आहे ते या आंदोलनादरम्यान पोलीस प्रशासनाची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र आणखीन काही पुढं काय होतं, कारखान्याचं प्रशासन आणखीन त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य जुमडिया, धाराशिव.